त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी ज्या महापुरुषांनी त्याग, समर्पण, बलिदान दिलं त्या सर्व महापुरुषांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राऊत साहेब, या विचारपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, या कार्यक्रमासाठी समोर उपस्थित असणारे सर्व दर्दी श्रोते आहेत या ठिकाणी, त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. मित्रांनो, कोळंबे उभे राहिले म्हणजे अर्धा एक तास बोलतील असा साधारण तुमचा तर्क असेल. काही घाबरून जाण्याचं कारण नाही. मला जे सांगायचं होतं ते अगोदरच्या वक्त्यांनी परिपूर्ण सांगितल्यामुळं मी फारसं बोलावं असं काही मला या ठिकाणी वाटत नाही. फक्त पुस्तकाच्या संदर्भात या ठिकाणी मी काही मुद्दे मांडतो. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी भाऊसाहेब राऊतांच्या विषयी सांगितलं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी राज्यसभेवर निवडून आणलं होतं. ही गोष्ट स्वतः भाऊसाहेब राऊतांनी मला सांगितली. भाऊसाहेब राऊतांचा ना माझा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली पहिल्यांदा भेट डिकसळ येथे झाली आणि कारण होतं नोकरीत जे समोर बसलेले आहेत साळुंके सर, ते बी एस सी त्यावेळेस होते आणि ते माझे क्लासमेट आहेत. मी P Y B S C मधून लेफ्ट झालो, इंजिनियर म्हणून नोकरीला लागलो. पण माझे क्लासमेट असणारे साळुंके सर सोलापूरचे, उल्हासनगरला राहायचे आणि डिकसळला हायस्कूल सुरू झालं होतं साहेब, आणि एक सायन्सचा टीचर केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथमॅटिक्स आवश्यक होता. आणि नथू पाटलांनी मला भिपुरी स्टेशनवर भेटले अचानक आणि म्हटले, कोळंबे तुम्ही कॉलेजला जर आहात, तुमचा मित्र कोण सायन्स फॅकल्टीचा असेल तर सांगा, इथे आमच्या हायस्कूलला त्याची गरज आहे. मित्रांनो, भाऊसाहेबांच्या बरोबर त्यांनी संपर्क साधला. मला चांदाईला मेसेज आला, पण मी मुरबाडला नोकरीला असल्यामुळं माझे वडील कॅन्सरने आजारी होते. अतिशय आजारी असताना नोकरीचं गांभीर्य त्यांनी ओळखलं आणि बसनी मुरबाडला मला जाऊन सांगितलं, तुझ्या मित्राला भाऊसाहेब राऊतांनी बोलवलेलं आहे आणि तू ताबडतोब जा. मित्रांनो, मी उल्हासनगरवरून आलो आणि साळुंके सरांना घेऊन मी एकोणीसशे एक्क्याऐंशीला जुलै ऑगस्टमध्ये भाऊसाहेब राऊतांना पहिल्यांदा भेटलो. भाऊसाहेबांनी इंग्लिशमध्ये अप्लिकेशन लिहायला सांगितलं होतं, ते त्यांनी पाहिलं. त्यावरून त्यांनी पहिला प्रश्न विचारला, हे अप्लिकेशन तुम्हीच लिहिलेलं आहे? भाऊसाहेब राऊतांनी प्रश्न केला साळुंके सरांना का हे अप्लिकेशन तुम्हीच लिहिलेलं आहे का? तर ते हो म्हणाले. त्यावरून त्यांनी हे ग्रॅमॅटिकली किती बरोबर आहे इंग्लिशमधलं अप्लिकेशन, अक्षर कसं हे काढलं. नंतर सांगितलं तुम्ही आता वर्गावर जाऊन शिकवा.
मग वर्गावर चार लोक जायला निघाले, साळुंके सर, त्यांच्याबरोबर कोळंबे सर, भाऊसाहेब राऊत आणि बाजूला फाटक मुख्याध्यापक. असा लवाजमा आमचा वर्गात गेला आणि भाऊसाहेबांनी सांगितलं इंग्लिशमध्ये शिकवा. मी म्हटलं ते सायन्स फॅकल्टीचे आहेत, mathematics, physics, chemistry, botany, geology शिकवायला सांगा, इंग्लिश शिकवायला सांगताय जरा अवघड काम आहे. भाऊसाहेब मला म्हणाले, कोळंबे तुम्ही पाच वर्ष इंग्लिश मीडियम मधून शिकले, मग तुम्हाला इंग्लिशमध्ये पाच मिनिटं शिकवता येईल ना. मित्रांनो, सरांनी माझ्या आर्टिकल शिकवलं, या अँड डीचा वापर कसा करावा, दहा मिनिटं त्यांना शिकवायला लावलं. आम्ही पुन्हा नथू पाटलांच्या घरी आलो आणि त्यांनी सांगितलं, साळुंके सर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. फाटक सर दोन दिवसात ऑर्डर टाईप करून आणा, साळुंके सरांना अशोक लक्ष्मण साळुंके यांची ऑर्डर आणा, मी सही करतो आणि त्यांना द्या. तेव्हापासून साळुंके सर तिथे नोकरी करतायत आणि इथे हायस्कूल जे फार उन्नत जे झालं ते मान्यवर मंडळी साळुंके सर आहेत, या ठिकाणी माळी सर आहेत, या ठिकाणी गायकर सर आहेत, मला असं वाटते म्हात्रे सर समोरच बसलेले आहेत. हे लोक ग्राउंडवर साफसफाई करताना टेकड्या फोडताना मी पाहिलेल्या आहे या हायस्कूलमध्ये B A B Ed B S C B Ed झालेले लोक. आणि तोच भाऊसाहेबांचा माझा परिचय होता मित्रांनो. त्यानंतर वारंवार भाऊसाहेबांना मी भेटलो. एक भेटीमध्ये भाऊसाहेबांनी मला प्रश्न विचारला, कोळंबे तुम्हाला भाई कोतवाल माहीत आहेत का? मी म्हटलं आहेत ना माहीत. मी तेवीस वर्षाचा तेव्हा होतो आणि मी बोललो, मला विचारलं काय माहिती आहे तुम्हाला? तुम्ही सांगितलं त्यांनी देशासाठी बलिदान केलं. दुसरं सांगा, मला काही माहीत नाही. कोळंबे तुम्हाला जरा कमी माहिती आहे. मग भाऊसाहेबांनी मला भाई कोतवालांच्या जीवनावरची माहिती सांगितली. मित्रांनो, तेव्हापासून एकोणीसशे ब्याऐंशी ते दोन हजार पाच पर्यंत पंचवीस पर्यंत सिद्धगडावर सातत्याने ज्या दोन जानेवारीला एक जानेवारीला मी जात आहे याची प्रेरणा भाऊसाहेब राऊतांनी मला दिली. दुसरं, त्या ठिकाणी जे बसलेले आहेत ना दीपकजी घिगे, ते सिद्धगडचे आहेत. सिद्धगड हा किल्ला आहे. सभासद बखरीमध्ये शिवाजी महाराजांचे तीनशे एकसष्ट किल्ले असल्याची नोंद आहे, त्याच्यामध्ये सिद्धगड आहे. हा शिवाजी महाराजांचा किल्ला होता, त्या किल्ल्यावर ते राहणारे आहेत मित्रांनो. आणि दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस ला पहाटे सहा वाजून दहा मिनिटांनी ब्रिटिश लंडन अधिकारी आर ए हॉल यांनी जे फायरिंग केलं त्यात दोन क्रांतिकारक शहीद झाले, हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील. ब्रिटिशांनी त्यावेळेस सांगितलं की हे देशद्रोही आहेत, यांची प्रेत आम्ही खाली दरीत फेकून देणार, कुत्र्याने आणि कोल्ह्यांनी खाल्ली का पाहिजेत, हे देशाचे द्रोह करणारे लोक आहेत. मित्रांनो, माझा मित्रही समोर मोकाशी रावसाहेब आहे, आम्ही अनेक वेळा तिथे गेलो. प्रश्न निर्माण झाला काही जाळायची कुठे, त्यावेळेस जे पुढे आले ते दीपकजी घिगे आहेत, यांचे आजोबा पुढे आले आणि त्यांनी सांगितलं आमच्या जागेमध्ये आम्ही प्रेत जाळतो.
ही सामान्य हिंमत नव्हती. ज्या वेळेस ब्रिटिशांचे पोलीस गावात आले ते लोक दरवाजे लावून घेत होते, अशा वेळेस स्वतःच्या जागेमध्ये त्यांच्या दृष्टीने देशद्रोही असणारे भाई कोतवाल हिराजी पाटलांची प्रेत जाळणं म्हणजे ब्रिटिशांशी पंगा घेणं होतं. असं असताना सुद्धा मी अटक झालो तरी चालेल, परंतु या देशप्रेमिकांना, क्रांतिकारकांचं प्रेत मी इमाने इतबारे आणि सन्मानाने माझ्या जागेत त्या ठिकाणी दहन करील ही भूमिका घेणारे त्यांच्या आजोबा आहेत म्हणून खास त्यांना सिद्धगडावरून या ठिकाणी मित्रांना बोलवलेलं आहे. आणि आजही तुम्ही सिद्धगडावर गेले तर जी समाधी आहे भाई कोतवाल हिराजी पाटलांची, ती दोन एकर जागा जी आहे ती देणगी दिलेली आहे ट्रस्टला, त्यांनी दोन एकर जागा दिलेली आहे मित्रांनो. हा इतिहास मित्रांनो या संदर्भाचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. एक दुसरा मुद्दा सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्या मित्रांनी सांगितलं उत्तर मुंबईमधून उभे राहिले, नारायणराव काजरोळकरांनी त्यांना चौदा हजार मतांनी पराभूत केले. नंतर भाऊसाहेब राऊत आपल्या कुलाब्यामधून उभे होते एकोणीसशे बावन्नला, त्यांनी शिवीत देशमुखांनी त्यांना पराभव केले चाळीस हजार मतांनी मित्रांनो. आणि मग शेकाप पक्षाचे फाउंडर पराभूत आणि भारतीय घटनेचे शिल्पकार, हिंदू कोड बिलाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकसभेत पराभूत, जगामध्ये बातमी गेली मित्रांनो. जगात टाइम्स ऑफ लंडन मध्ये बातमी गेली की हे भारताचे लोक कशी लोकशाही चालवणार, ज्यांनी जो फाउंडर ऑफ इंडियन डेमोक्रेसी आहे, जो आर्किटेक्चर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे, त्याला या लोकांनी पाडलं. आणि चौथी शिकलेले नारायणराव काजरोळकर, किती शिकले होते नारायणराव काजरोळकर? चौथी शिकलेले. Doctor Babasaheb Ambedkar B A Elphinstone College, M A Columbia University, P H D Columbia University, B S C London, M S C London, bar at law London, असल्या डिग्री असणारी व्यक्ती चौथी शिकलेल्या लोकशाही लोकांनी पाडतात तर या देशाचं लोकशाहीचं भवितव्य धोक्यात आहे, अशा पद्धतीची बातमी लंडन टाइम्स मध्ये मित्रांनो. हे चित्र आहे. आणि मग भाऊसाहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मित्र होते. मला सांगावं लागेल ही घटना तुम्हाला, कारण बा-, मी भाऊसाहेबांच्या बरोबर अनेक वेळा या ठिकाणी चर्चा केलेली आहे. जेव्हा लोकसभेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले मुंबईमधून, तर कोळीवाड्याचे भाऊसाहेब होते. भाऊसाहेबांनी लोकांना पत्रक काढलं का तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मतदान, मतदान करा, हा गरिबांचा मशिया आहे. आणि कुलाब्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लेखी पत्र काढून लोकांना सांगितलं का भाऊसाहेबांना मतदान करा, भाऊसाहेब हा रक्ताचा, लोकांची क्रांती करणारा, लोकांच्या मिसळणारा हा क्रांतिकारक आहे मित्रांनो, यांना मदत करा. अशा पद्धतीचं चित्र असल्याने आणि मग राज्यसभेवर जायचं असल्याने शेकाप पक्षाचे सीट सफिशियंट होते, अठरा आमदारांची मतं आवश्यक होती, भाऊसाहेबांच्याकडे जास्त मतं होती, पस्तीसच्या वर मतं होती, ते राज्यसभेवर निवडून येणार होते. प्रश्न होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेबांच्याकडे फक्त एक मत होतं मित्रांनो, ते बी सी कांबळेंचं मत होतं. कांबळे हे सोलापूरमधून विधानसभेला निवडून आले होते, सतरा मतांची आवश्यकता होती. आणि मग भाऊसाहेब राऊत या ठिकाणी मान्यवरांनी लक्षात घ्या, हे आपण दलितांचे नेते दलितांचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं चुकीचं बोलत असतो. मग भाऊसाहेबांनी सतरा मतं शेकाप पक्षाची, प्रजा समाजवादी पक्षाची, किसान कामगार पक्षाची, मित्रांनो अपक्षांची वळवली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भाऊसाहेब राऊत हे महाराष्ट्रातून दोन विरोधी पक्षाचे लोक राज्यसभेवर एकोणीसशे बावन्न मध्ये निवडून गेले. इतके घनिष्ठ संबंध त्यांचे होते. ही सामान्य गोष्ट नाही मित्रांनो, अतिशय अफाट त्यांचं या ठिकाणी काम होतं. ही गोष्ट मुद्दाम या ठिकाणी सांगतो. मग तुम्ही बोलताय कशावरून, आधार आहे का नाही? मित्रांनो, या ठिकाणी मी पुस्तकांचा रेफरन्स लिहिलेला आहे. या ठिकाणी जे कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत मिलिंदजी राऊत, यांचे वडील दोन वेळा आमदार होते. दोन हजार चार मध्ये भाऊसाहेबांच्या जन्माला शंभर वर्ष झाली म्हणून एक स्मरणिका आहे, तिच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. नंतर अनेक पुस्तक आहेत. खैरमोड्यांचं एक चरित्र खंड आहे बारा खंडातला, त्याच्या दहा खंडामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोधी पक्षाच्या लोकांनी निवडून आणलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेकाप पक्षाचे डॉक्टर म्हणजे दत्ता देशमुख यांना पत्र लिहिलेलं आहे का तुम्ही मला मदत केली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मित्रांनो, हे शोधण्यासाठी मला चार महिने गेले. हे एक पुरावा शोधण्यासाठी मला कोणी चॅलेंज करू शकतो, काय होऊ शकते साहेब? एवढी पुस्तकं मी शोधली त्याच्यासाठी, एवढ्या लोकांना कॉन्टॅक्ट केले, कारण मिलिंद राऊतांच्या वडिलांनी लिहिले, ते लिहितील, त्यांचे वडील होते भाऊसाहेब राऊत, त्यांनी लिहिलं असेल, मग याला क्रॉस काय पुरावा आहे का हे पाहण्यासाठी मला हे करावं लागलं मित्रांनो. आणि म्हणून ही घटना तुमच्या पुढे मी मांडली. याच्यावर अनेक मुद्दे आहेत, बोललेले आहेत, फक्त मी नामोद्देश करतो. हे पुस्तक लिहिण्यासाठी मला अनेक ठिकाणी फिरावं लागलं. आणि पहिला मुद्दा असा झाला का त्यांचा जन्म नक्की गाव कुठलं, रेवदंडा आहे, थेरोंडा आहे का कोळीवाडा मुंबई आहे? बऱ्याच जवळच्या माणसांनी सांगितलं नाही ते अलिबागचे आहे. आणि मग हा क्रॉस साळुंके सर प्रश्न निर्माण झाला. मग मी मिलिंद राऊत साहेबांना फोन केला. मिलिंद राऊत साहेबांनी आणि त्यांच्या मिसेस इथं बसलेले, ते म्हटले तुम्ही इकडे या, इकडे आपण फिरूया. आणि मी तिथे दोन दिवस फिरलो. ही सर्व माहिती मला पुरवण्याचं काम जे आहे ते मिलिंद राऊत साहेबांनी केलं. आणि मी ठामपणे माझ्या पुस्तकात मी विचार मांडला का भाऊसाहेबांचा जन्म जो आहे तो मुंबई फणीसवाडी कोळीवाडी इथला आहे, थेरवंड्याचा नाही मित्रांनो. आणि हे दोन दिवसासाठी माझ्यावर गाडी घेऊन स्वतःचा वेळ देऊन अनेक ठिकाणी जे आले ते या ठिकाणी सूत्रसंचालन करणारे कोंडिलकर सर मित्रांनो आहे. हे पुस्तक मी जेव्हा लिहिलं तेव्हा मी नेरळला अनेक वेळा जात असे, कारण याचं डी टी पी आहे ते दर्वेचे पालकर जे बसलेले आहेत तिकडे मोबाईल बघतायत ते करत होते. मी त्यांच्याकडे जायचो, काम माझं, परंतु चहा मला पाजायचे ते.
हे सहसा सरकारी यंत्रणेत होत नाही. मी पण सरकारी अधिकारी होतो ना, कोण आला कामाला तर त्याच्याकडे चहा काय जेवण मागायची आमच्या लोकांची पद्धत आहे सरकारी कर्मचाऱ्यांची. हा, त्याला पार लोबटून टाकायचा, त्याच्यात सांगायचा तुझ्याकडे उद्या मी येतो, मला जेवण कर, आणि मग चार दिवसांनी पन्नास हेलपाटे घालून त्याला काम करून द्यायचा. अशी एक सरकारी कर्मचाऱ्यांची खासियत झालेली आहे मित्रांनो. पण ते पालकर साहेब त्याला अपवाद आहे, माझं काम ना, मला चहा पाजायचे. मी म्हटलं साहेब मला चहाची अलर्जी झाली, मग कॉफी प्यावं, कॉफी प्यावं. म्हणून त्यांचे मी खास आभार मानतो. हे मुखपृष्ठ जे भाऊसाहेबांचं जे आहे ते पूर्ण तयार करण्याचं काम दरवेश पालकर यांनी केलं. मग हे पुस्तक पब्लिकेशन कुठून करायचं? पुस्तकाला पब्लिश करावं लागतं, दिल्लीला ऑफिस आहे तिथं नोंदणी करावी लागते, आपल्या सहीचा फॉर्म द्यावा लागतो, मग ते गव्हर्नमेंटमध्ये नोंदणी होते. शंभर वर्षांनी भाऊसाहेबांच्यावर पुस्तक कुठलं गव्हर्नमेंटकडे अर्ज केला तर त्याच्यामध्ये माहिती जाईल का वसंत कोळंबे यांनी दोन हजार पंचवीस ला असं असं पुस्तक आहे ते नोंदलेलं आहे, आणि मग ते तिथून गव्हर्नमेंटकडून मिळू शकतं साहेब. आणि ते सर्व खटापटी केल्या ते समोरचे बसले सोपटे सर यांनी केल्या, ते मुरबाडचे आहे. मी मुरबाडला असताना आदर्श सर म्हणाले का तुमच्या खोलीत पाहिलं का मग मोकाशींचे नातेवाईक म्हणायचे कोळंबे बौद्ध आहे, ना कोळंबे माझ्या नातेवाईक इकडून गेले म्हणायचे का मोकाशी बौद्ध आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता. आम्ही तिथे खेड्यापाड्यामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीला, शिवाजी महाराजांच्या जयंतीला अधिकारी असताना म्हणून फिरायचो मुरबाडमध्ये. आणि हे साधारण दहा ते पंधरा वर्षाच्या असल्यापासून मला ओळखतात. आणि मग कोळंबे साहेबांचं पुस्तक आहे, तुम्ही इकडे येऊच नका, पूर्ण दिल्लीपासून पब्लिकेशन करण्याचं काम मी करतो असं साहेब त्यांनी मला सांगितलं आणि हे पुस्तक पब्लिश करून तुमच्या पुढे आणून दिलं, त्याबद्दल मी त्यांना फार त्यांचा आभारी आहे. त्यांच्या जवळ बसलेले जे आहेत ते आदरणीय इतिहास संशोधक गिरीशजी कंटे आहेत. त्यांनी पंचवीस वर्षापूर्वी मी मुरबाडला असताना दोन हजार साली आझाद दस्ता हे पुस्तक वयाच्या पंचवीसव्या वर्षी दोन हजार साली म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी जे पहिलं पुस्तक वयाच्या विसा पंचवीसव्या वर्षी लिहिलं ते गिरीशजी कंटे यांनी याचं शुद्धलेखन आणि याचे प्रास्ताविक करण्याचं काम त्यांनी केलं, त्याबद्दल मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि पुस्तक तयार करत असताना मित्रांनो बाहेर फिरायला तर जाऊ द्या, अलिबागला जर तुम्ही दोन दिवस गेले तर मिनिमम चार हजार रुपये तुमचा खर्च होतो. तुम्हाला जळगावला जायचं आहे, आळंदीला जायचं आहे, ही माहिती प्राप्त करायची आहे, बरोबर माणूस घ्यायचा आहे, अतिशय खर्चिक असं काम असतं. आणि पुस्तक जे आहे ते पब्लिश झाल्यानंतर हा सर्व खर्च, नंतर जे पब्लिकेशन स्टॉलवर आपण ठेवतो, शंभर रुपयाचं पुस्तक असलं तर चाळीस रुपये स्टॉलवाले घेतात. याचा परिणाम असा होतो का पुस्तक छापायला जर शंभर रुपये असले तर पुस्तकाची किंमत साडेतीनशे रुपये होते. मग हे सर्व अवॉइड करायचं असेल तर आपल्याला काय करायला लागतं, पुस्तक तयार करण्यासाठी डी टी पीचाच खर्च ठेवावा लागतो, इतर आपण फिरलेला खर्च टाळावा लागतो आणि सर्व प्रोसेस करावं लागतं. याच्यामध्ये बुक स्टॉलवर ठेवावं लागत नाही आणि याच्यासाठी मान्यवर मंडळी आहे यांची मदत अपेक्षित असते. कारण मी कोळंबे रावसाहेब जरी मित्रांनो असलो तरी तसा गरीब रावसाहेब मी आहे.
रावसाहेब म्हटला का नोकरीत असताना एक दोन कोटीचे बंगला बांधतो साधारण, असा त्याचा पायंडा आहे इंजिनियर माणसाचा. परंतु तसं काही चित्र इकडे नसल्यामुळं मला मदत घ्यावी लागली आणि या मदतीसाठी माझे मान्यवर मंडळी जे आहे मग दिलं याच्यामध्ये ठाकरे साहेब, जगदीश ठाकरे, ते विष्णू ठाणगे यांचे भाचे आहेत. नंतर दिलीप लोभी पासून विजय कोंडिलकर त्यांच्या पत्नी, नंतर आमच्या दरवेश पालकरांच्या पासून तर या ठिकाणी आमचे भुईर बदलापूरचे, तर या ठिकाणी मोहन गौंडी ते आहेत, त्यांच्यापासून सर्व लोकांनी सांगितलं का आम्ही काय करतो, मदत करतो. मी म्हटलं मला मदत करा, मग मदतीच्या बदल्यात तेवढ्या रकमेची पुस्तकं घ्या, म्हणजे या कार्याचा प्रचार या समाजामध्ये होईल ही भूमिका ठेवून मलाही सोपं झालं, माझेही पैसे कमी प्रमाणात गेले आणि या पुस्तकांचा प्रचार होण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात होईल असं या ठिकाणी मला वाटतं. एक चांगली गोष्ट या सर्वांनी केली, त्याबद्दल त्यांना सर्वांना मी या ठिकाणी भगवानजी फुले आहे यांनी घरी येऊन मला सांगितलं, साहेब मी तुमची चाळीस पुस्तकं घेणार आणि एवढे पैसे घ्या, अशा पद्धतीचं काम त्यांनी केलं म्हणून मी हे करू शकलो. मी एकट्याने हे केलं असं मी म्हणू शकत नाही, म्हणून त्यांचा मी शतशः ऋणी आहे. भाऊसाहेबांनी हे जे आंदोलन उभं केलं परिस्थितीच्या विरुद्ध, महाराष्ट्रामधले दिग्गज नेते त्यांच्या बरोबर होते. दोन मिनिटं फक्त मी सांगतो. महाराष्ट्रातले दाजीबा देसाई, महाराष्ट्रातले माधवराव बागल, नंतर पृथ्वीराज चव्हाणचे वडील आनंदराव चव्हाण, नंतर विजयसिंग मोहिते पाटलांचे वडील त्यांच्या बरोबर होते, शरद पवार आहेत त्यांचे मोठे भाऊ, त्यांची आई त्यांच्या बरोबर होती. मित्रांनो, पुण्याचे शंकरराव मोरे, केशवराव जेधे, नांदेडचे केशवराव धोंडगे, कल्याणचे कृष्णराव धुळो, मुंबईचे बाबासाहेब वरळीकर, किल्लेदार एन डी कोळी, भाई बंदरकर, तर आपल्या रायगड जिल्ह्यातले दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, मोहन पाटील, दिबा पाटील, नारायण नागू पाटील यांच्यापासून सर्व मंडळी भाऊसाहेबांच्या बरोबर होती. कर्जत तालुक्यातल्या फक्त त्यांच्या सहकाऱ्यांची नावं सांगून मी माझं भाषण संपवणार आहे. मित्रांनो, त्यांच्याबरोबर कर्जत तालुक्यातले खूप लोक होते. खांडस पासून सुरुवात करतो मी. खांडसचे शांताराम पाटलांचे वडील शंकर पाटील त्यांच्याबरोबर होते, बाबू ऐनकर त्यांच्याबरोबर होते, नांदगावचे मारुती पाटील त्यांच्याबरोबर होते. तुम्ही कशाळ्याला जर आले तर पांडुरंग मते त्यांच्याबरोबर होते, केपीचे बाळकृष्ण भोविंदे त्यांच्याबरोबर होते. तुम्ही सुगव्याला गेले तर शंकर बारकू पेमारे, हे बघा हे त्यांचे नातू आहेत उपस्थित आहेत ते, ते त्यांचे सहकारी होते. तुम्ही जर इकडे आले भडवळला तर तुकाराम पाटील त्यांचे सहकारी होते. तुम्ही इकडे नेरळला आले तर चतुरे मास्तर, तुम्ही बेकरेला आले तर कराळे मास्तर, तुम्ही आशाण्याला आले तर विष्णू नारायण ठाणगे आजही जिवंत आहेत. वय वर्ष त्र्याण्णव आहे, नऊ तारखेला त्र्याण्णव जयंती झाली, चौऱ्याण्णव वर्ष सुरू आहे. मित्रांनो, त्यांना जाऊन तुम्ही प्रत्यक्ष विचारू शकता. विष्णू ठाणगे हे फार मोठे सहकारी भाऊसाहेबांचे होते. कर्जतमधले बाळासाहेब आरेकर नंतर महाले काका सर्वत्र पांडुरंग महाले हे भाऊसाहेबांचे सहकारी होते. मित्रांनो, अनेक या ठिकाणी सापेलेला तुम्ही गेले तर नथू जगताप त्यांचे सहकारी होते. चांदईचे तुकाराम बेंडू कोळंबे हे भाऊसाहेबांचे सहकारी होते. अनेक परिस्थिती या ठिकाणी तुम्ही जर कोंदिवड्याला गेले त्यांचे नातू या ठिकाणी आहेत, पांडुरंग सखाराम जाधव जे स्वातंत्र्य सैनिक होते ते भाऊसाहेबांचे आणि हुतात्मा भाई कोतवाल हिराजी पाटलांचे सहकारी होते आणि त्यांचे नातू या ठिकाणी साहेब आहेत. अशा पद्धतीचं या कर्जत तालुक्यातील सर्व समाजाच्या, तुम्ही ओलमनला गेले तर मालू कुशाबा पादीर, मनोहर कुशाबा पादीर एकोणीसशे बावन्न ला कर्जत तालुक्याचे आमदार असणारे हे भाऊसाहेबांचे सर्व सहकारी होते. मित्रांनो, या सर्वांच्या संघर्षातून, आंदोलनातून भाऊसाहेबांनी फार मोठं काम केलं. पूर्व मी काय सांगत नाही, पुस्तक तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये त्रोटक माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, ही मागणी आहे त्यावरून मला असं दिसतंय का माझी फक्त पन्नास पुस्तकं शिल्लक राहील. आउट ऑफ पाचशे साडेचारशे पुस्तकं ऑलरेडी संपली साहेब, म्हणजे बुक झाली. आणि हा एक तुम्ही केलेला पराक्रमच आहे का एखाद्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या दिवशीच त्याच्या पूर्ण कॉपी संपल्या, असं कदाचित होत नाही साहेब, परंतु हे झालं या ठिकाणी आणि हे तुम्ही केलेलं आहे. माझ्या कॉपीचं आज काही पाच दहा शिल्लक असतील तेवढ्यात, बाकी सर्व कॉपी सर्व लोकांनी बुक केल्या, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि जर भविष्यात दुसरी आवृत्ती काढण्याचा योग आला तर पुन्हा सहा महिने पुन्हा माहिती गोळा करणार मी. मुंबई असेंब्लीमध्ये आणि दिल्ली पार्लमेंटमध्ये भाऊसाहेबांनी जी भाषणं केली शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी त्याचे डॉक्युमेंट्स मी शोधणार आहे. जळगावला मी जाणार आहे, भाऊसाहेब ज्या हायस्कूलमध्ये शिकले ते शोधून काढणार आहे आणि मग एकशे सोळा पानाचं पुस्तक दोनशे सोळा पानी कसं होईल हे करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. याच्यात लक्षात घ्या, भाऊसाहेबांचे आपल्या सर्वांच्यावर खूप मोठे उपकार आहेत. भाऊसाहेबांचं पुस्तक त्यांच्या कुटुंबानेच फक्त लिहायचं ही धारणा ठेवू नका. भाऊसाहेबांचं पुस्तक कार्याचा प्रचार त्यांच्या संस्थेतल्या शिक्षकाही करावा असं काही नाही. भाऊसाहेबांचे इतके उपकार या कुलाबा जिल्ह्यावर आणि महाराष्ट्रावर आहेत का आपण त्याचं स्मरण ठेवून त्यांच्या कार्याचा प्रसार करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्यांनी लाखो रुपयाची प्रॉपर्टी एकोणीसशे अडतीस एकोणचाळीस साली रंगूनवरून तांदूळ पन्नास हजाराचा भाऊसाहेबांनी आणला, तर ज्याची किंमत आज दहा कोटी आहे तो आपल्या शेतकऱ्याला त्यांनी वाटला, एक रुपया घेतला नाही परत. मग जो व्यक्ती दहा कोटीचा तांदूळ लोकांना विनामूल्य वाटतो, कर्जत तालुक्यातल्या गावात गावाला वाटतो, त्याचे आपल्यावर किती उपकार आहेत. आपले आई बाप उपाशी मेले असते एकोणीसशे अडतीस चाळीस साली, तेव्हा वाचवण्याचं काम ज्यांनी केलं आणि सरकारी ग्रँट नाही, स्वतःच्या पदरचे पैसे आहेत याची जाण आपल्याला असली पाहिजे, याचं भान आपल्याला असलं पाहिजे आणि त्याच भावनेतून आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं. खूप वेळ झालेली आहे. आता दुपारी तीन साडेतीनला आपल्याला संस्थेमध्ये जाऊन चिंचवली डिकसळलाही तो कार्यक्रम आहे, पुन्हा सहा वाजता माझ्या गावामध्ये संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आहे. तर हे तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहिले त्याबद्दल सर्व समाज बांधवांना या ठिकाणी मी त्यांचा आभार मानतो. का अगदी कार्यक्रमाची शेवटची वेळ असताना सुद्धा तुम्ही शंभर लोक इथे टिकून राहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि माझ्याबद्दल जे गौरवोद्गार सर्व वक्त्यांनी आणि श्रोत्यांनी काढले त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करून माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. जय भाई कोतवाल, जय हिराजी पाटील. धन्यवाद.
धन्यवाद.